तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
स्व. यश मलवार यांच्या स्मृती प्रित्यर्थ वृद्धाश्रमास टिन शेड भेट. मानवसेवेचा आदर्श उपक्रम. भोकर, ता चिखली येथील तुकाराम आश्रय वृद्धाश्रमास स्व. यश शंकरराव मलवार यांच्या स्मृती प्रित्यर्थ मलवार परिवाराकडून 10 टिन शेडचे साहित्य भेट देण्यात आले. विना अनुदानित आश्रमातील निःस्वार्थ सेवा. हा आश्रम मागील 4 वर्षांपासून निराधार, बेघर आणि वृद्ध व्यक्तींना निवास, अन्न व वैद्यकीय सेवा पुरवित आहे. शासनाकडून कोणतीही आर्थिक मदत नसतानाही समाजातील दानशूरांच्या सहाय्याने हे कार्य सुरू आहे. मलवार परिवाराचा समाजसेवेचा संकल्प. शंकरराव मलवार यांनी परिवारासह आश्रमास भेट देऊन वृद्धांच्या परिस्थितीची पाहणी केली. या उपक्रमामुळे वृद्धाश्रमातील बांधकाम कार्याला मोठी मदत मिळाली आहे. समाजासाठी प्रेरणादायी उदाहरण. या कार्यक्रमाला सरपंच गजानन फोलाने, सामाजिक कार्यकर्ते मनोहर डोंगरदिवे, उपसरपंच अनंता डोंगरदिवे आदींची उपस्थिती लाभली. समाजात या दानकार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. निराधार वृद्धांनी संपर्क साधावा, आश्रमाचे आवाहन. संचालक प्रशांत डोंगरदिवे यांनी सांगितले की, बेघर किंवा आधाराविना राहणाऱ्या वृद्धांनी 8,85,58,50,378 या क्रमांकावर संपर्क साधावा. त्यांना आश्रमात निवारा आणि सेवा दिली जाईल. जळगाव उन्नती न्यूजसाठी प्रतिनिधी सोपान बावस्कर, चिखली, बुलढाणा.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.